नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यासंबंधित एक नवीन अपडेट समोर येत आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण येथे सविस्तरपणे या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्यामुळे सुमारे सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना गेल्या आठ महिन्यांपासून महागाई भत्ताच अदा करण्यात आलेला नाही. त्यामुळे सरकारच्या विरोधात या कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष असून प्रलंबित महागाई भत्ता तात्काळ अदा न केल्यास मार्चमध्ये होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान राज्य सरकारी कर्मचारी आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहेत. तर राज्य शासकीय, निम्नशासकीय, नगरपरिषद, जिल्हा परिषद अधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मिळून सुमारे सतरा लाख कर्मचारी आहेत. त्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के दराने मिळणारा महागाई भत्ता अदा करण्यात आलेला नाही. तर गेल्या आठ महिन्यांपासून महागाई भत्त्यांमध्ये वंचित राहिल्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये राज्य सरकारचा विरोधात असंतोष निर्माण झाला आहे. तर बघूया येत्या पुढच्या काळामध्ये याचा परिणाम काय होईल ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.